अजित कटके, बिर्याणी कधी चालू होणार आहे? लोक बसले तिकडे मंडपामध्ये.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 18 सुटला.
चायनीज आजिरा बिर्याणी हाऊस.
18 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होते 18 मध्ये सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि
कसे
अतिशय सुंदर. वळवा चला 19 वळवा.
बघा, आईस्क्रीम वाले, आईस्क्रीम वाले तुम्ही आता तिथं असता तर कसं झालं असतं? आईस्क्रीमचं काय झालं असतं?
काय नसतं झालं. फालुदा एका साईडला, बॉबी एका साईडला आणि आईस्क्रीमवाला एका साईडला.
19 सुटण्यासाठी सज्ज होतोय.
अवधूत मानकर.
गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती लावलेली गाडी आहे. श्रीनाथ प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी पुणे.